navdurga विशेष कर्तृत्ववान महिलांच्या मुलाखतींवर आधारित कार्यक्रम navdurga. श्रोते हो नमस्कार, जय माता दी. श्रोते हो, शरद ऋतूतला मंगलमय असा नवरात्रोत्सव आता सुरू झालेला आहे. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते विजयादशमीपर्यंत चालणारे हे 9 दिवस म्हणजे भक्ती, श्रद्धा, संस्कृती आणि उत्साहाचं पर्वच हो ना. तर या 9 दिवसात आपण आद्यशक्ती दुर्गेच्या 9 रूपांची उपासना करत असतो. शैलपुत्रीपासून ते सिद्धिदात्रीपर्यंत प्रत्येक देवीचं रूप आपल्याला देते जीवनासाठी नवीन ऊर्जा, नवीन प्रेरणा आणि संकटांवर मात करण्याची जिद्द. नवरात्रोत्सवाच्या शुभपर्वात navdurga या विशेष कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं मी RJ Shubhangi स्वागत करते. श्रोते हो, या शुभपर्वात आपल्याला भेटणार आहेत आपल्या समाजातल्या खऱ्या खुऱ्या navdurga आणि आज आपल्यासोबत आहेत एक प्रेरणादायी असं व्यक्तिमत्व. शिक्षण क्षेत्रातल्या समर्पित सेवेमुळं विद्यार्थ्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवणाऱ्या AT Zambre माध्यमिक विद्यालय जळगावच्या माननीय मुख्याध्यापिका सौ Pranita Zambre मॅडम आज आपल्यासोबत आहेत. मुख्याध्यापिका म्हणून संस्थेच्या प्रगतीत त्यांनी केलेले प्रयत्न, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी राबवलेले अनेक उपक्रम आणि शिक्षण क्षेत्रातली त्यांचा दृष्टिकोन आपल्याला आज जाणून घेता येणार आहेत आणि आजपर्यंतचा त्यांचा प्रवास आणि त्यांची कार्यपद्धती हे सगळं आज आपल्याला अनुभवायला मिळणार आहे, जाणून घ्यायला मिळणार आहे. तेव्हा श्रोते हो, नक्कीच सुरू करूया आता आपला हा खास विशेष कार्यक्रम navdurga. मॅडम, तुमचं आजच्या या खास एपिसोडमध्ये खूप खूप स्वागत आणि आपण वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल सर्वप्रथम आपले आभार.
नमस्कार. धन्यवाद.
मॅडम, सुरुवातीला मला सांगा ना, तुमचं बालपण कुठे, शैक्षणिक प्रवास कसा होता त्याबद्दल.
माझं बालपण भुसावळला. माझे आई-वडील सुद्धा शिक्षक-शिक्षिका.
बर.
माझे वडील मुख्याध्यापक होते. आई पर्यवेक्षिका होती. त्यामुळे माझं प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण माझ्या आई-वडिलांच्या शाळेतच झालं.
अरे वा.
त्यामुळे त्यांच्या संस्काराखाली आणि ते आई-वडील होते पण शाळेत होते म्हणून आई-वडील आहे म्हणून हिला माफ असं त्यांनी कधी केलं नाही.
वा.
जेवढं कठोरपणा इतर विद्यार्थ्यांसाठी त्यावेळेला शिस्त खूप होती, आतासारखं नव्हतं.
हो हो. नाही.
त्यामुळे त्या शिस्तीच्या मध्येच माझं बालपण आणि शिक्षण सगळं झालं.
छान. मग तुमचा हा शिक्षक होण्याचा प्रवास तो कसा होता?
10वीचं शिक्षण झालं आणि मुळात मला सायन्स आणि गणिताची आवडच नव्हती. <chuckles> मी सांगून टाकलं होतं की मला ज्या फील्डमध्ये गणित आणि सायन्स आहे ती फॅकल्टी घ्यायचीच नाही.
<laughs> हां. अच्छा. हां.
मग माझे वडील मला म्हणले आर्ट्स घे.
हं.
त्यांचं स्वतःचं आर्ट्स होतं, आईचं पण आर्ट्स होतं, पण बाबा अगोदर BSc होते, नंतर बाबांनी आर्ट्स घेतलं होतं.
हं, हं.
मग मला म्हणले की तू आर्ट्स घे, पण माझी एक अट आहे म्हणे, मग तू इंग्लिशमध्ये स्पेशलायझेशन कर, भविष्यात त्याला डिमांड आहे.
वा.
म्हणून मग मी आर्ट्स घेतलं आणि इंग्लिशमध्ये स्पेशलायझेशन BA केलं.
अच्छा.
पण मग मला कसं झालं की कॉलेजला गेल्यानंतर मला वक्तृत्व स्पर्धा, वादविवाद स्पर्धा या सगळ्या मी करत होते. तिथून मला त्याला मला ते आवडायचं, तर मी भाषणात भाग घ्यायला लागले. मग BA पर्यंत मी खूप स्पर्धा केल्या.
अरे वा.
मग मला असं वाटायला लागलं आपण लॉ करूया.
अच्छा.
<laughs> मग BA मग फायनलला असताना मी म्हटलं, बाबा मला जर डिस्टिंक्शन मिळालं BA तर मी लॉ करायला जाईल सिम्बॉयसिसला पुण्याला.
<laughs> परत कल बदलला. <laughs> वा.
त्यांनी पण ते मान्य केलं. मग काय झालं की BAचा रिझल्ट लागला, मला मिळाले पर्सेंटेज. म्हटलं बाबा मला आता लॉ करायचंय. माझे वडील म्हटले कुठे लॉला जाते बेटा, तिकडे काही तुला हे नाही होणार, लग्नाचा प्रॉब्लेम पडेल भविष्यामध्ये, जाऊ दे तू आपलं आपलं MA कर, इथेच राहा. मग मी MA ला ऍडमिशन घेतली. मग ते लॉ संपलं, मग MA केलं. मग MA केल्यानंतर MAच्या वर्षात पण मी खूप स्पर्धा केल्या कॉलेजच्या सगळ्या सगळ्या.
अच्छा.
मी आंतर महाविद्यालयीन राज्यस्तरावरच्या जेवढ्या कॉम्पिटिशन्स असतील राज्यामध्ये कॉलेजच्या लेवलच्या, त्या सर्व कॉम्पिटिशन्समध्ये मी केलेल्या.
सगळ्या. वक्तृत्व असो वगैरे सगळंच.
वक्तृत्व, वादविवाद सगळ्या. म्हणजे मला माझ्या कॉलेज लाईफचा खर्च माझ्या आईवडिलांकडून मला घ्यायलाच लागला नाही. मला बक्षिसांमधून इतके पैसे मिळून जायचे की मी त्यांच्यासाठी पण गिफ्ट न्यायचे, की मला इकडे 2000 मिळाले, तिकडे 1000 मिळाले, इकडे 501 मिळाले, मी आईला साडी घेऊन जा, पप्पांना काहीतरी घेऊन जा, असं मी त्यांना न्यायचे.
क्या बात है! खरंच. <laughs> वाह, वाह, वाह! <laughs>
आणि मग MA झालं, मग B.Ed करून टाक म्हणे आता. मग B.Ed जेव्हा अर्ज दिला माझा फॉर्म, तेव्हा चक्क माझा फॉर्म कॉलेजमध्ये, इथेच आपल्याच B.Ed कॉलेजला, तो चक्क डस्टबिनमध्ये होता.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा. अरे बापरे!
<laughs> कारण मला काही इच्छा नव्हती, माझ्या वडिलांनीच तो भरून दिला होता आणि तिथे देऊन टाकला होता आणि त्या लोकांकडनं तो मिसस्लिप होऊन गेला.
हं. ओके. हं, हं, हं.
हां, आणि मग जेव्हा माझे वडील स्वतः गेले की बाबा हिचं नंबरचं काय, मग त्यांना तिथे गेल्यानंतर कळलं की अरे तू इथे पडलाय.
हं.
त्यांनी उचलला, मग माझा नंबर लागला.
हं, हं, हं.
1135 रुपये फी होती तेव्हा B.Ed.
अच्छा.
मग मी B.Ed admission घेतलं आणि मग शिक्षकी पेशामध्ये आता आपल्याला यायचं आहे हे पक्क झालं, हे ठरवून मी तिथे लागले.
<chuckles> हां, हां. हे पक्कं झालं.
ॲक्च्युली मी 11वी पासून आकाशवाणी jalgaon केंद्रावर कॅज्युअल आर्टिस्ट होते.
अरे वाह! छान.
मी तिथे अनाउन्सर म्हणून काम करायचे आणि मी आकाशवाणीच्या सगळ्या ऑडिशन्स पण पास आहे.
हं, हं, हं. वाह, वाह, वाह!
म्हणजे मी अनाउन्सरची जेव्हा एक्झाम दिली लग्नानंतर, लग्नाच्याच वेळेला दिली ती, मग मी ती पास झाली.
<chuckles> हं, हं, हं.
मग ट्रेनिंग पिरियड लागला इंटरव्ह्यू नंतर की आता तुमचा ट्रेनिंग पिरियड आहे, तर तुम्ही परमनंट अनाउन्सरसाठी होतं.
हां. अच्छा. हो, हो. हं.
तर ट्रेनिंग पिरियड असा होता की सकाळी 4ला 6च्या ड्युटीसाठी, संध्याकाळची ड्युटी 5ला असेल तर रात्रीच्या 11:30 पर्यंत.
हो, ड्युटीसाठी बरोबर. 5ला अरे 11 पर्यंत, 11:30 पर्यंत.
घरचे लोक नाही म्हणाले, अशी ड्युटी करायची नाही.
अच्छा.
मग मी ते ट्रेनिंग पण केलं नाही.
<chuckles> बरं.
मग मी नंतर फक्त त्याच्यानंतर मग मी शाळेमध्ये नोकरीला लागल्यानंतर मी इतर प्रोग्राम्स शाळेत आकाशवाणीत करायला लागले.
हं, हं. वाह! वाह! सुंदरच प्रवास आहे तुमचा.
असा प्रवास मग माझा सुरू झाला.
म्हणजे एक बहुगुणी व्यक्तिमत्वच आपण म्हणू शकतो, की ज्यात सर्व गुण संपन्नता तुमच्यामध्ये आहे आणि सर्व करण्याची विशेष म्हणजे आवड आहे आणि आवड असली की सवड मिळतेच असं आपण म्हणत असतो.
हां, हे अत्यंत महत्वाचं.
खूप छान. पण मॅडम, तुमची ही सेवा किती वर्षांची आहे शिक्षण क्षेत्रातली?
आत्ता 30 वर्ष पूर्ण झाली.
वाह! 30 वर्ष पूर्ण झाली आहेत.
हां, 31 वर्ष, 31वं वर्ष लागलंय.
ह्याच सेम शाळेमध्ये AT Zambre विद्यालयात.
same शाळेत. माझ्या लग्नानंतर 93 94 मध्ये माझं लग्न झालं आणि 7 मार्च 95ला मी या शाळेत जॉईन झाले.
हं, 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 हं. खूपच छान.
हां, मग शिक्षक म्हणून प्रवास, पर्यवेक्षक म्हणून प्रवास आणि 2022 पासून मुख्याध्यापक म्हणून मग आता आहे 29 सालापर्यंत.
<chuckles> अच्छा. हं, हं. मॅम, मला एक सांगा ना, पूर्वीची शिक्षण पद्धती आणि आताची नवीन शिक्षण पद्धती यातली काय तफावत तुम्ही सांगाल?
पूर्वीच्या शिक्षण पद्धतीत आणि आताच्या शिक्षण पद्धतीत खूप तफावत आहे.
हो, हो.
एक हो.
परिवर्तन झालंय बरंच.
आपण त्याच्याकडे पॉझिटिव्हली जरी बघितलं, की हो बाबा ठीक आहे, हे चांगलं आहे.
हं, हं. हं, हं.
पण ते एका क्षणिक काळापुरता चांगला आहे.
हं.
त्याचा परमनंट संस्कार मुलावर होत नाहीये आत्ता.
बरं. हं, हं.
पूर्वी कसं होतं, मारत होते, रागवत होते, करून घेत होते आणि तो इम्पॅक्ट मुलांच्यावरती जास्त पडायचा आणि त्याचा परिणाम मुलं मग नंतर पण, नाही बाबा मला तेव्हा असं केलंय, मी आता असं वागून चालणार नाहीये.
हो. मुलांवर होता. हो. त्यावेळी कळत नकळत संस्कार घडवले जात होते.
हा हां, हां. तो विचार त्यांच्यावर व्हायचा आणि मग पुढचा मार्ग त्यांचा पण छान व्हायचा.
हं, हं.
आता काय होतंय, की शिक्षण त्यांना दिलं जातंय.
हं.
ते घेण्याचा प्रयत्न पण करताय. पण सोशल मीडियाचे इतके वेज त्यांच्या पुढे आहे, की त्याच्यामध्ये त्यांना दिलं जाणारं शिक्षण हे एकतर मार्कांसाठी आहे, ॲडमिशनसाठी आहे.
हं, हं.
बाकीचा जो इमोशनल कोशंट आहे, तो कुठेच विचारात घेतला जात नाही आणि त्याच्यामुळे मग कुठेतरी संवेदनशीलता संपून गेली आहे.
हं. अगदी बरोबर. हं, हं.
मुलांमध्ये ती भावना राहिलेली नाही. एक प्रॅक्टिकल करायचं म्हणून करायचं, नाही मिळालं तर जाऊ दे. अगदी म्हणजे 5वी-6वीतला मुलगाही म्हणतो, त्याला जर काही वस्तू नाही मिळाली तर मी मरून जाईल.
हं, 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 हं. अरे बापरे!
देते की नाही मोबाईल मला? की मी फाशी घेऊन घेऊ?
खूपच टेंडन्सी चेंज झाली विद्यार्थ्यांमधली, विचार करण्यापासून सगळंच.
हां, हां. मग हा जो विचार आहे, हा विचार खूप चुकीच्या पद्धतीने मुलांच्यामध्ये जातोय.
हं. हं, हं, हं.
आणि शिक्षण छान आहे. नवीन येणारी शैक्षणिक पॉलिसी, हां, कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रम आहे, कृतिशील अभ्यासक्रम आहे.
हं. कृतियुक्त कृतीयुक्त शिक्षण विद्यार्थ्यांना मिळतंय. हं, हं.
पण पूर्वी कसं होतं ना, खूप लिखाण करावं लागायचं.
हं, हं.
आता लिखाणच नाहीये आणि मुलं लिहत पण नाही.
नाहीच आहे. हो ना. ॲक्टिव्हिटीज असतात बऱ्याच स्कूलमध्ये आता.
हां, ॲक्टिव्हिटीमध्ये एक शब्द तुम्ही एक प्रश्न एक शब्द लिहिला, तुम्हाला गुण मिळाले.
हं, हं, हं. बरोबर.
मोठ्या प्रश्नांची उत्तरं लिहिण्याचं जे कसब आहे, ते आता मुलांच्यामध्ये नाहीये.
अगदी बरोबर.
लेखन कौशल्याला वाव त्यांना दिला जाणं आवश्यक आहे.
हं, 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 हं. आणि तेवढे पेशन्सही आता मुलांमध्ये राहिलेले नाहीयेत, की मी हे पानभर लिहून दाखवेल, की 3 पानं लिहेल.
नाहीयेत. अगदी बरोबर. हां, हां.
आधी आपण एक-एक पानांचे उत्तरं लिहायचो आणि ते सगळं बदललेलं आहे.
किती उत्तरं लिहायचो, पाठ करून लिहिलेली असायचे.
खडू आणि फळा ही कन्सेप्ट आधी होती. पण आता डिजिटलायझेशन झालेलं आहे. त्याचा नेमका परिणाम कसा झालाय? तो योग्य की अयोग्य? तुम्हाला काय वाटतं?
डिजिटलायझेशन हे त्यांच्यापर्यंत शिक्षण देण्यासाठी चांगलं आहे. कारण तुम्हाला सांगते, जी गोष्ट एक्सप्लेन करून लवकर कळत नाही, ती समोर जर का दाखवली, तर मग ती पटकन कळते, की बाबा ही अशी आहे.
हं. हां. हं, हं.
मग ती मुलांना पण त्यांच्या डोक्यात फिक्स बसते.
हो.
असंही आपण 85% डोळे या इंद्रियामार्फतच बघत असतो किंवा त्याच्याद्वारेच आपण ज्ञान घेत असतो.
हो. हं, हं.
पण त्या डिजिटलायझेशनमध्ये ते शिक्षण देताना मुलांना त्याच्यातून काय द्यायचं आणि त्यांनी ते काय घ्यायचं, हा पण विचार तितकाच महत्त्वाचा आहे.
हं, हं. बरोबर.
खडू फळा जेव्हा होता, तेव्हा तो स्वतः हातात घ्यायचा, तो फळ्यावर लिहायचा.
हो.
मग त्याचं अक्षर, त्याचा हातात खडू धरण्याची पद्धत, ह्या सगळ्या गोष्टी तिथे विचारात घेतल्या जायच्या.
पद्धत. अगदी बरोबर.
किंबहुना शिक्षकाचं अक्षर कसं आहे याच्यावरनं मुलं गेस करायची, की मला पण सरांसारखं, गुरुजींसारखं, मॅडमसारखं असं अक्षर काढायचंय. आता तो विषयच राहिला नाही डिजिटलायझेशनमध्ये. चला आता PPT लावली आहे, मी एक्सप्लेन करते, तुम्ही ऐका.
हो. खरंय, खरंय.
आणि हा एक कुठेतरी चुकीचा भाग याच्यामध्ये येतोय असं मला वाटतंय.
हं, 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 हं. हं, हं. आता सध्याच्या नवीन पद्धतीत दप्तराचं ओझं कमी केलंय, म्हणजे बॅगलेस डे असं संकल्पना नवीन आलेली आहे.
एक दिवस.
त्याबद्दल तुम्ही कसं सांगाल?
एक दिवस आहे दप्तराविना शाळा, दप्तरमुक्त शाळा.
हां, हां. दप्तरमुक्त शाळा.
हां, आता दप्तरमुक्त शाळेची संकल्पना ही आहे की त्या दिवशी मुलांना मराठीपासून समाजशास्त्रापर्यंतचे जे शैक्षणिक अभ्यासाचे विषय आहे त्याचा कुठलाही ताण नाही.
बरोबर. <chuckles> हं, हं. हं.
मग त्यांना काय आवडतं, त्यांच्या आवडीची क्लास.
अच्छा. बरं, बरं.
हां, आपल्या AT झांबरेमध्ये तर आपण मागच्याच्या मागच्या म्हणजे 2 वर्षापासूनच आपण दप्तरमुक्त शनिवार सुरू केलेला आहे.
हं. हं.
मग त्या वेळामध्ये ज्यांना डान्स आवडतो ते डान्स क्लास करतात, ज्यांना सिंगिंग आवडतं ते सिंगिंग क्लास करतात, ज्यांना म्युझिक आवडतं ते म्युझिक क्लास करतात.
हं, हं.
आपण अगदी योग डिपार्टमेंटच्या शिक्षकांना बोलवून आपण विद्यार्थ्यांना त्या वेळामध्ये योगाचं पण शिक्षण देतो.
अरे वाह!
हां, म्हणजे मुलांना जे आवडेल ते. काही मुलांना असं वाटतं आपण लायब्ररीत जाऊन पुस्तकं वाचावी, मग ते लायब्ररीमध्ये पुस्तक वाचायला जाऊ शकतात.
तर तेही करू शकतात. खूप छान.
ड्रॉइंग करायचं आहे, ड्रॉइंग करू शकतात.
म्हणजे मुलांच्या कलाने सगळं घेतलं जात असतं आणि मुलांना शिक्षण आनंदातून शिक्षण.
हां, मुलांच्या कलाने. होय, अगदी म्हणजे नुसतं हेच नाही.
हं.
मग चला आज आपण थोडं ग्राउंड स्वच्छ करून घेऊ.
हं.
म्हणजे त्या निमित्ताने स्वच्छता मोहीम राबवली जाईल.
बरोबर, बरोबर.
मुलांना घेऊन थोडंसं ग्राउंडचे दगडं वगैरे गोळा करून घ्यायचे.
हं, हं, हं.
कचरा पडला असेल तर तो गोळा करून एका बाजूला टाकून द्यायचा.
श्रमाचं महत्त्व सुद्धा कळत नकळत पटवलंच जातं.
श्रमाचं महत्त्व. हां, या गोष्टी मग त्यांना सांगितल्या जातात.
बरोबर. खरंच, खरंच. श्रोते हो, नवरात्रीचा आज 8वा दिवस. 8व्या दिवशी म्हणजेच दुर्गाष्टमीला देवी दुर्गेच्या 8व्या स्वरूपाची देवी महागौरीची पूजा केली जात असते. हा दिवस अत्यंत असा महत्त्वाचा असा मानला जातो. या दिवशी कन्यापूजनाचं विशेष महत्त्व आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी कन्यापूजनाला कुमारिकांना बोलवलं जातं आणि त्यांना देवी स्वरूप मानून त्यांची पूजा केली जात असते. आणि हा दिवस म्हणजे महिषासुराचा वध करण्यापूर्वी देवी दुर्गानं तिच्या प्रचंड आणि शक्तिशाली रूपात प्रकट झाल्याचं प्रतीक आहे. हा दिवस म्हणजे वाईटावर चांगल्याचा विजय, हो ना? तर याच दिवशी आज आपल्यासोबत आहे ह्या खास navdurga आदरणीय Pranita Zambre मॅडम. यांच्याशी बोलताना, ऐकताना आणि त्यांचे अनुभव जाणून घेताना नक्कीच आपल्याला त्या शक्तीचा प्रत्यय येतच आहे. तर आपला हा पुढचा प्रवास आपण असाच चालू ठेवूया आणि पुढचा प्रश्न मॅडमसाठी मला विचारायला नक्कीच आवडेल. मॅडम, आपण नवरात्रोत्सवाच्या दरम्यान स्त्री शक्तीचा पुरस्कार करत असतो, मान हे करतो, गौरव करत असतो. तर आपल्या मते एक मुख्याध्यापिका म्हणून किंवा एक शिक्षिका म्हणून नेमका स्त्री शक्तीचा गौरव कशा पद्धतीने केला जावा असं तुम्हाला वाटतं?
स्त्रीचा शक्तीचा पुरस्कार करायचा असेल, तर महत्त्वाची गोष्ट प्रत्येकाने आदर तिला दिला पाहिजे, सन्मान केला पाहिजे.
हं, हं. बरोबर.
Give respect, take respect.
हं.
मुलांच्या आणि मुलींच्या मनामध्ये, मुलांच्या मनात ही भावना निर्माण केली पाहिजे, तुम्ही मुलींचा आदर करा.
हं, हं, हं.
मुलींच्या मनात ही भावना निर्माण केली पाहिजे, तुम्ही इतर मुलींचाही आदर करा. आपण असं बघतो स्त्री शक्ती आहे, पण स्त्री हीच स्त्रीची शत्रू पण आहे.
हं. खरंय.
हां, आणि त्यामुळे <laughs> अनुभवायला मिळतं.
<laughs> असं बऱ्याचदा अनुभवायला मिळत असतं.
आपण बघतो सासू सुनांचं भांडण असतं, जावा-जावांचं भांडण असतं.
हं, हं, हं.
इव्हन आपण कॉलेजेसमध्ये मैत्रिणी-मैत्रिणींचं भांडण असतं.
हं, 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 हं.
बऱ्याच वेळेला मुला-मुलांमध्ये तरी एक मोकळेपणा असतो, पण मुली-मुलींमध्ये बऱ्याच वेळेला थोडीशी द्वेषाची, मत्सराची भावना असते.
हं, हं. बरोबर.
तर ती असू नये. आणि तुमच्यामध्ये एक शक्ती आहे आणि तुम्ही निसर्गानेच आणि परमेश्वरानेच घडवताना तुम्हाला एक शक्ती स्वरूप घडवलेलं आहे.
हं, हं.
ही भावना जर आपण त्यांच्या मनात त्या पद्धतीने निर्माण केली, तर नक्कीच नक्कीच त्यांच्यातल्या स्त्री शक्तीचा आपण आदर करू शकतो.
नक्कीच, नक्कीच. मॅम, शाळा म्हणजे विद्यार्थ्यांचं दुसरं घर असा विचार केला तर शिक्षकांचा यात सहभाग किती असावा आणि कसा असावा याबद्दल तुमचं मत?
ॲक्चुअली शाळा म्हणजे दुसरं घर जेव्हा आपण म्हणतो, त्यावेळेला आत्ता ते दुसरं घर जरी असलं, तरी कुठेतरी पालकांच्या मनात सुद्धा शाळेविषयीचा अविश्वास असतो.
हं, हं. हं, बऱ्याचदा.
काही बाहेरच्या ज्या घटनांच्यामुळे त्यांना मग असं वाटतं, बाबा शाळेत माझ्या मुलाला व्यवस्थित वागणूक असेल का?
हं, हं.
शिक्षक त्याच्याशी व्यवस्थित वागतील का?
हं, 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 हं.
अशी भावना त्यांच्या मनात निर्माण होते. पण प्रत्यक्षामध्ये शाळा हे दुसरं घरच आहे.
खरंय.
कारण कोणी पण कोणाला का मारतं, कोणी पण कोणाला का रागवतं, उद्या उगाचच कोणी शेजारचा येऊन आपल्याला रागवणार नाहीये किंवा मारणार नाहीये.
नाही. हं.
जो आपल्यावर प्रेम करतो, ज्याला वाटतं की आपण चांगलं घडलो पाहिजे, तोच आपल्याला रागवेल, तोच आपल्याला शिस्त लावेल आणि तोच विषय शाळेत आहे.
हं.
आणि म्हणून शाळा दुसरं घर आहे.
बरोबर.
आणि इथे मग शिक्षकाची भूमिका महत्वाची आहे, की शिक्षकांनी त्या मुलांना त्याच पद्धतीने हँडल केलं पाहिजे की बाबा तुला आम्ही तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय, तुझं चांगलं करिअर घडावं, तुझं चांगलं आयुष्य व्हावं यासाठी आम्ही तुला ह्या सगळ्या गोष्टी सांगतोय.
अगदी. हं, हं. हं.
मग तसं जर का तो विश्वास असला शाळा, पालक आणि शिक्षक आणि विद्यार्थी, तर मग तो विद्यार्थी चांगला घडू शकतो आणि मग विद्यार्थ्याला पण शाळा दुसरं घर वाटते.
बरोबर. हं, हं. हं, हं. बरोबर आहे. हं, हं, हं.
आपल्या शाळेचा जर अनुभव मी तुम्हाला सांगितला तर जेव्हा आपण पालक शिक्षक संघाच्या मीटिंग्स वगैरे घेतो तर बऱ्याच वेळेला असं होतं की एक 5वीच्या पालकांची संख्या जास्ती असते, कारण की ते नवीन असतात.
हो. हं, हं, हं. बरोबर. हां, हां.
बाकी 6वी पासून 10वी पर्यंत.
ते लय कमी-कमी होत जातं.
हां, मग मी असंच एकदा म्हटले की का तुम्ही इतके कमी येता?
हं, हं, हं.
मग असं लक्षात आलं त्यांच्याशी बोलता बोलता की मॅडम तुम्ही आहात, सगळे शिक्षक आहे, शाळेत सगळं व्यवस्थित आहे, मग कशासाठी आम्ही शाळेत येऊन त्रास द्यायचा?
अच्छा. <chuckles> वाह!
म्हणजे त्यांचा तो विश्वास आहे शाळेबद्दलचा की नाही बाबा शाळेत सगळं छान आहे, सगळं व्यवस्थित आहे.
तो विश्वास. बरोबर.
म्हणून शाळा हे मुलांसाठी दुसरं घर असलंच पाहिजे.
मॅम, तुमचा आजपर्यंतच्या प्रवासातला एखादा अविस्मरणीय असा क्षण की जो जो तुमच्या लक्षात राहिला आणि म्हणजे तो मी विसरूच शकत नाही असा एखादा क्षण, अनुभव असेल तर ते नक्कीच आम्हाला ऐकायला आवडेल.
क्षण तर खूप आहेत, कारण खूप अनुभव असे आहेत की जे मुलांच्या सोबत आपण घालवलेले असतात आणि जेव्हा खऱ्या शिक्षकाचं आपलं पद किंवा आपल्याला जे मान असतो तो जसा आत्ता इथे आपल्याला रुपेश भेटला, आम्हाला, मला इथे रुपेश भेटला, तर तो शाळेचा माजी विद्यार्थी आहे.
<chuckles> हां. हं, हं. हं, हं, हं. अगदी. हो ना.
जेव्हा असे माजी विद्यार्थी बाहेर असतात आणि ते जेव्हा भेटतात कुठेतरी आणि सगळ्यांच्या समोर आपल्या पाया पडतात, अगदी म्हणतात अरे मॅडम तुम्ही कशा काय, त्यावेळेला तो होणारा जो आनंद असतो तो खूप जास्त असतो.
हं, हं.
शाळेच्या मधला अविस्मरणीय क्षण तर असा आहे की एक विद्यार्थिनी होती जिचे वडील हार्ट अटॅकने एक्सपायर झाले होते.
हं. हं, हं. अच्छा.
एक 9वी 10वी मध्ये 9वीत होती त्यावेळेला ती.
हं, हं, हं.
आणि मग त्याच्यानंतर तिच्या आईने भाजी वगैरे विकायला सुरुवात केली त्यावेळेला मी तिच्या आईने मग साड्या पण विकायला सुरुवात केली.
हं, हं.
मग मी तिच्या आईकडून साड्या वगैरे पण घेतल्या.
बरं.
भाजी घ्यायला जायची तिच्या आईकडे.
हं, हं, हं.
मग ती मुलगी 10वी झाली. 10वीत होती तेव्हा मी तिला अपेक्षित वगैरे घेऊन दिले होते, की बाबा हुशार मुलगी आहे, तिला काम येईल.
अरे वाह!
आणि मग त्याच्यानंतर काय झालं, की तिचं 10वी झालं.
हं, हं, हं.
ती मुलगी 10वी शाळेतून गेली.
हं.
त्याच्यानंतर संपर्कच संपून गेला त्या मुलीशी.
हं. हं, हं.
काहीच संबंध आला नाही. आणि एक दिवस अचानक अनेक वर्षांनी एक फोन आला.
हं.
नमस्ते मॅडम. म्हटलं नमस्ते, कोण बोलतंय? म्हणे मी नैना बोलतेय.
हं, हं.
म्हटलं नैना आता लक्षात नाही आलं. मग तिने तिचं नाव सांगितलं.
हां, हां. बरोबर.
म्हणे मी नैना बोरसे बोलतेय मॅडम. मग मला एकदम स्ट्राईक झालं. म्हटलं बोल बाळा, कुठे असतेस तू? मग म्हणे मॅडम मी गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजला प्राध्यापिका आहे.
अच्छा.
हां, मी प्राध्यापिका आहे. मला तुम्हाला उद्या 5 सप्टेंबर आहे, मला तुम्हाला भेटायला यायचं आहे.
क्या बात है!
मी म्हटलं ये, मी शाळेतच आहे.
हं, हं, हं.
आणि मग ती शाळेत आली. आणि ती मग आली, माझ्याजवळ आली, विचारलं मॅडम कुठे आहे? मी होती. मग मला गिफ्ट आणलं आणि मला म्हणाली मॅडम 10वी नंतर तर मी तुमच्याशी काही संपर्क करू शकले नाही, कारण माझ्याकडे माझी लहान बहीण, भाऊ, आई हे सगळं काम करत होती.
बरं.
मी डिप्लोमाला गेली, मी डिप्लोमा केलं आणि त्या सगळ्या हिच्यामध्ये तुम्ही कुठेतरी मला मदत केलेली होती आणि त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकली आहे, ही जाणीव मला कायम माझ्या मनात होती.
हं, हं.
आज माझं लग्न झालंय, मी कॉलेजला प्राध्यापिका आहे आणि मला 2 मुलं आहेत, असं तिने सगळं सांगितलं.
अरे वाह! <chuckles>
आणि मला तिने साडी आणली, एक 7-8 हजार रुपयाची साडी तिने मला गिफ्ट दिली आणि म्हणाली मॅडम मी तुम्हाला तेव्हापासून तर आतापर्यंत कधी भेटली नाही, पण माझी आई म्हणून, कारण ती त्या मधल्या पिरियडमध्ये तिची आई पण एक्सपायर झाली, मग मी तुम्हालाच आई म्हणून मानत गेले, पण मी तुमच्याशी कधी भेटू नाही शकले तुम्हाला, त्याच्यामुळे मला ते खूप वाटत होतं.
अच्छा. ओके. हां, हां, हां. भेटले नव्हते. ओके.
आता आज असं आहे की ती माझ्या नेहमी संपर्कात असते.
संपर्कात आहे.
मी तिला शाळेत शिक्षक म्हणून बोलवलं होतं, तिचा सन्मान केला होता त्याच्यानंतर, आणि मला खूप आनंद झाला की तिने आपल्याला एवढ्या वर्षांनी लक्षात ठेवलं आणि आपल्याला कुठेतरी मानलं की नाही बाबा आपल्याला या मॅडमने सहकार्य केलं होतं.
अरे वाह! हो, हो.
असे खूप क्षण आहेत की जे आपल्याला लक्षात आहेत.
<chuckles> लक्षात राहतात. हीच खरी संपत्ती असते एका शिक्षकासाठी खरंच.
हीच खरी संपत्ती.
कारण अनेक आपल्याला मान-सन्मान मिळत असतात, बक्षिसं मिळत असतात, पण ते सगळे फिके पडतात या विद्यार्थ्यांच्या सन्मानापुढं.
अगदी बरोबर.
नक्कीच. आणि जो शिक्षक हे आदर, हे सन्मान प्राप्त करतो, मला वाटतं तो खरा आदर्श शिक्षक मानला गेला असावा. आणि त्यासारख्याच तुम्ही आहात, बहुगुणी व्यक्तिमत्व तर तुमचं आहेच मॅडम. पण मला सांगा ना, या सगळ्या व्यतिरिक्त आणखी तुमचे छंद, आवड काय-काय आहेत त्याबद्दल?
मला वाचायला खूप आवडतं.
हं, हं.
मी पुस्तकं वाचते भरपूर आणि अध्यात्माची मला आवड आहे.
अच्छा. वॉव!
मुलांच्याकडून काहीतरी चांगले संस्कार मुलांवर घडावे, त्यामुळे मुलांकडनं काही उपासना करून घेणे, पठण करून घेणे, जपलेखन करून घेणे यासारख्या गोष्टी मी करते.
हं, हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
रेडिओ माझा पहिला छंद होता, म्हणजे मी रेडिओमध्येच काम करत होते.
हं, हं. वाह! हं, हं.
तो माझा आता संपून गेला. पुन्हा कुठेतरी त्याला आपल्याला संधी मिळावी असं बऱ्याचदा वाटतं.
<laughs> हो, हो.
बघू आता बकेट लिस्ट रिटायरमेंट नंतर काय काय पूर्ण करता येईल ते ते पूर्ण करूया.
नक्कीच, नक्कीच मॅडम. तुमचं नेहमीच स्वागत आहे रेडिओ मनभावनच्या स्टुडिओमध्ये आणि तुम्ही दिलखुलास येऊन तुमचा जो आवड आहे जो ते नक्कीच तुम्ही ती जोपासू शकता या ठिकाणी. तर खूपच छान तुमचा प्रवास आहे. खूप छान वाटतंय तुमच्याशी बोलताना. तर मॅडम, जाता जाता आमच्या श्रोत्यांना तुम्ही काय सांगाल?
नवरात्रीचा उत्सव चालू आहे आणि सगळ्या जणी नवरात्रीच्या शक्ती स्वरूप आहेत.
हो. <chuckles>
माहीत नाहीये जीवनामध्ये केव्हा काय होणार.
खरंय.
जो क्षण आहे तो आनंदाने, उत्साहाने आणि आपल्या मनाने जगा, छान जगा हे मी सांगेन. आणि जे जे उत्तम आहे, जे जे उदात्त आहे, जे जे उन्नत आहे आणि जे जे दुसऱ्यांना छान देण्यासारखं आहे ते ते देण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करूयात. कारण सगळेच सत्तेच्या पोटी, एखाद्या ईर्षेच्या पोटी आज आपण बघतोय देशादेशामध्ये भांडणं होत आहेत, माणसा माणसांमध्ये भांडणं होत आहेत.
अगदी. हं, हं, हं.
तर ते सोडून आपल्याला छान साधं जीवन कसं जगता येईल ते आपण जगण्याचा प्रयत्न करूया. आपण दुसऱ्यांना सुख देऊ तर आपल्यालाही सुख मिळेल, दुसऱ्यांना आनंद देऊ तर आपल्यालाही आनंद मिळेल.
अगदी बरोबर.
आणि ते आनंद देण्याचा प्रयत्न आपण या नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने सगळ्यांना देऊयात. कारण गरबा आपण खेळतो आणि गरबा खेळून आपण दांडिया गरबा खेळत असतो, त्याच्यातून तो एक आनंद आपल्याला मिळत असतो.
हो. नक्कीच.
तो आनंद आपण या निमित्ताने सर्वांना देऊया असं मला वाटतं.
नक्की. खूप छान, खूप छान प्रेरणादायी विचार मॅडम तुमचे. मॅडम, नवरात्रीच्या या उत्सवामध्ये रंगांचं सुद्धा खूप महत्त्व आहे. आज सुद्धा आपण नवरात्रीच्या 8व्या दिवशी मोरपंखी रंगाच्या साड्या घातलेल्या आहे. असं बरेच जण ते कलर फॉलो करत असतात. तर नेमकी तुमच्या मते ह्या मोरपंखी रंगाचं आपल्या आयुष्यातलं महत्त्वाचं स्थान काय सांगाल?
आयुष्य असं मोरपंखी असावं.
किती सुंदर, किती सुंदर. खूप छान, खूप छान.
मला खूपच आनंद वाटला याचा की मला मोरपंखी रंग आला.
<laughs> खरंच.
म्हणजे मोरपंखासारखं आयुष्य असावं, छान रंगी बेरंगी सगळे जे प्रतीक आहेत रंगांचे, सौंदर्याचं असेल, शांततेचं असेल, आनंदाचं असेल, उत्साहाचं असेल, सृजनशीलतेचं असेल, ते सगळं जे आहे ते या मोरपंखी रंगामध्ये आहे.
सौंदर्य, शांती. हं, हं, हं. खूप छान.
त्यामुळे मला मोरपंखी रंग खूप आवडला.
छान, छान. सरच मोरपंखी शुभेच्छा तुम्हाला या नवरात्रोत्सवाच्या पुन्हा एकदा. श्रोते हो, आज आपण भेटलो आजच्या navdurga एटी झांबरे माध्यमिक विद्यालय जळगावच्या मुख्याध्यापिका सौ Pranita Zambre मॅडम यांना. शिक्षण क्षेत्रातला त्यांचा दृष्टिकोन, स्त्री शक्तीबद्दलची त्यांचं मत आणि विद्यार्थ्यांना दिलेला संदेश नक्कीच आपल्या सर्वांसाठी प्रेरणादायी असा आहे. आणि या नवरात्रोत्सवाच्या पुन्हा एकदा आमच्या सर्व श्रोत्यांना आणि मॅडम तुम्हाला सुद्धा खूप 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 शुभेच्छा. पुन्हा भेटूया नवदुर्गाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.